Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जेजुरी पोलीस स्टेशनच्या वतीनं दहा ते पंधरा वर्ष पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्यातील आणि अपघातातील असणाऱ्या दुचाकी वाहनांचा लिलाव करण्यात आला आहे. गेली पंधरा वर्षे जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत झालेले अपघात तसेच विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेली वाहने पडून होती. जागेअभावी वाहने लावण्यास जागा नसल्यानं न्यायालयाची प्रक्रिया पूर्ण करून या एकशे त्र्याहत्तर वाहनांचा लिलाव करण्यात आलाय. नादुरुस्त गंजलेल्या या एकशे त्र्याहत्तर दुचाकी गाड्यांची लिलावात सहा लाख पंधरा हजार रुपयांपर्यंत बोली गेली. यावेळी जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, तहसीलदार कार्यालयाचे संजय बडदे, वाहतूक नियंत्रण अधिकारी श्री कचरे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव तारडे, पोलीस हवालदार उदय पवार, विनोद माने, माजी नगरसेवक सचिन सोनवणे, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे पाटील, अनिल पोकळे, प्रवीण जगताप आणि लिलाव घेणारे व्यापारी यावेळी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राव, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.